तुमचं काम लई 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 गोड.
बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम.
पसरो वनावर.
तुम्ही चांगलं शिकवा, तुम्हाला मुलांची हे भेटल, तुम्हाला मोठं झाल्यावर आशीर्वाद देईल. हे पुण्याचं काम आहे. हाजऱ्या दे, खडू दे.
Good morning, sit down. बच्चों, आज मैं तुम्हें हिंदी की कविता पढ़ाने वाली हूँ, तो तुम मेरे पीछे पीछे बोलना. वीरों को प्रणाम. वीर प्राण से प्यारा,
देश की मिट्टी का कण कण है जिन्हें प्राण से प्यारा.
प्रणाम ऐसे वीरों को सौ सौ बार हमारा.
प्रणाम ऐसे वीरों को सौ सौ.
टीचर कसे शिकवले तुम्हाला?
चांगलं शिकवले टीचर.
का तारा. नमस्कार ऐसे वीरों को.
Good morning.
Sit down. Good morning.
Thank you teacher.
तोंडी वजाबाकी आणि बेरीज शिकूया. हे लिहून आण, लिहून घेतले?
हो टीचर.
ह्याच्यात उत्तर किती येते तोंडी सांगा. किरण, सांग बरं.
उत्तर
चोपन्न. बरोबर, चोपन्न.
बावन.
इकडे ह्याचं गणित करून दाखव. लिहू बरं, उत्तर काय येते?
एक शून्य एका हाताला.
Good morning, good morning, sit down.
Thank you.
मित्रांनो, मी तुमची हाजरी घेतो, तरी मी तुमचे नाव घेतलो की तुम्ही फळांचे नावे सांगायचे. रागिनी बुलबुले,
आंबा.
श्रद्धा बुरकुले,
चिकू.
किरण,
सीताफळ,
आविष्कार,
टरबूज,
सेवालाल,
केला.
ऋषी. मला बेरीज वजाबाकी शिकवलो, तर आज आपण गुणाकार शिकू. बेरीज शिकवले तर बेरीज म्हणजे काय?
म्हणजे मिसळणे. एखादी संख्या
बाय बरं.
वजाबाकी म्हणजे मोठ्या मधून लहान संख्या काढायची.
आज आपण गुणाकार घेत आहे, तर गुणाकाराला काय म्हणतात? पट्टी वाढवणे म्हणजे दोन गुणिले पाच असेल तर तर बरोबर किती येईल आपल्याला?
दहा.
दहा. कस काय दहा?
बे म्हणजे दहा.
त्याच्यावर मोठी संख्या राहिली राहिली तर कोण करून दाखवणार?
दहा. इथं शून्य, हाताला एक, पाच एक पाच दहा, दहा आणि एक अकरा, पाच बरोबर एकशे दहा. मी तुम्हाला एक गणित शिकवणार आहे, तुम्हाला वजाबाकी शिकवणार आहे. काय मुलांनो, सायकल तिथं उभा राहा बरं का. वजाबाकी म्हणजे काढून टाकणे. चारातून चार गेले, चारातून चार गेले शून्य. बरं. चार वजा चार बरोबर शून्य.
मुख्य दिशा हा पाठ शिकवणार आहे. तुम्हाला मुख्य दिशा माहीत आहे का?
नाही टीचर, शिकवा की टीचर.
बरं, तू इकडे ये रे शिवानी. तू अशी सरळ उभी राह. सूर्य कोणीकडे आहे?
इकडं.
हे कोणती दिशा आहे?
नाही टीचर.
हे दिशा पूर्व आहे.
हो टीचर.
आणि
तुम्हाला सूचना दिलेली आहे.
मुलांनो, उद्या रांगोळी स्पर्धा आहे. रांगोळी स्पर्धा आहे उद्या आणि तुम्हाला तुमच्या शिक्षकाला सांगून द्या, तुमचं नाव लिहून टाका. आम्ही रांगोळी स्पर्धामध्ये घ्यायले भाग घ्यायले असं सांगून द्या सरांना.
मॅडम मॅडम गट पाडले.
हो, चौथीचा एक गट आहे आणि पाचवी ते सातवीचा एक गट आहे.
होय. पहिले.
बरं.
प्रत्येक गटामध्ये तीन तीन बक्षीस आहे. पहिली ते चौथीला तीन बक्षीस आहे आणि पाचवी ते सातवीला तीन बक्षीस आहे.
बरं टीचर.
असे खूप बक्षीस आहे. तुम्हाला मिळालं ना?
हो.
दिशा कोणती आहे?
माहित नाही टीचर.
माग दिशा पश्चिम आहे.
हो टीचर.
आणि इकडे माहित नाही टीचर. उजवीकडे दक्षिण आहे. डावीकडे कोणती आहे? माहित नाही टीचर. उत्तर आहे डावी. आता सांग बरं शिव, मुख्य दिशा किती आहे?
चार आहे टीचर.
कोणती कोणती आहे?
पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण.
बस शिव. मागे मागे मला मुलांनो. पूर्व, पश्चिम,
पूर्व,
पश्चिम, दक्षिण, उत्तर.
दक्षिण, उत्तर. घरी जाऊन तुम्ही पूर्वकडे कोणता घर आहे, पश्चिमकडे कोणता घर आहे, दक्षिणकडे कोणता घर आहे आणि उत्तरकडे कोणतं घर आहे ते वहीवरी तुम्ही ते काढून आणा.
हो.
बाय मुलांनो.
Bye teacher.
परिवर्तन विचारांचे हे पाठ शिकवणार आहे.
ठीक आहे sir.
शिकणारा मुलगा अत्यंत साधा, सरळ आणि सहकार्यावृत्तीचा अभ्यास जेवढा हुशार.
Good morning, sit down all of you.
Thank you sir.
साहेब.
नमस्कार. कोणता विषय?
मराठी.
तुम्ही शिकवा, मी बघते.
आणि सहकार्यावृत्तीचा अभ्यास जेवढा हुशार.
मी तुम्हाला एक प्रश्न विचारू?
विचारणार.
सर, परिवर्तन म्हणजे काय?
म्हणजे काय?
परिवर्तन म्हणजे बदल.
ठीक आहे.
मी तर परिवर्तन सांगितले, पण विचार म्हणजे काय?
विचार म्हणजे मत बेटा तुमचा.
सर ठीक आहे, मी जाते जातो. तुमचं तुमचे मुले छान प्रश्न उत्तर द्यायले, धन्यवाद.
ठीक आहे सर, जा sir.
Good morning teacher. Good morning, sit down. Thank you teacher. आज मी तुम्हाला रायमिंग वर्ड शिकवणार आहोत. Rhyming words: bat. Rhyming words: cock. B A double L, ball. Ball. Call. तर मुलांनो, तुम्ही असे दहा रायमिंग वर्ड्स लिहून आणा. हो. Cat, cat, bat, bat, dog, dog, frog, frog, ball, ball, call, call.
बरोबर देणार गेले, चॉकलेट देणार गेले.
तुमची चर्चा काय चालू आहे? एवढं का ओरडत राहिले?
तुम्ही तुम्ही खिचडी बरोबर देणार गेले, चॉकलेट बरोबर देणार गेले.
अहो आम्ही काय पालक, आम्ही काय की रोजच खिचडी चांगले देतात.
चॉकलेट बसा, रागू नका तुम्ही.
आम्ही काय की शाळेत खिचडी चांगले देतात.
चॉकलेट चांगले देतात.
काय झालं तुम्हाला इतकं?
इथं इतकं ओरडू ओरडून याले.
तुम्ही चॉकलेट मुलांना.
हो,
तुमचं कुणाल किती किती हुशार झालं.
आता फडफड वाचायला.
फटफट वाचायला का?
लिवायला बी.
अ, श- आमची शाळा बरी आहे का?
हो.
जाऊनच चांगले बोलायले. शाळेला काय म्हणाले तुम्ही? तुमचाच मुलगा कसा हुशार झालाय.
तुम्ही काय की रागू नका, आम्ही चांगलं खिचडी देतात.
हो. तुम्ही फक्त मुलांना दररोज शाळेत पाठवा. तुम्ही एक घंटा घरी अभ्यास घ्या.
हो.
शिकायला की नाही?
हो.
तर दररोज आमचे.
हो, ठीक आहे.
धन्यवाद.
नमस्कार नमस्कार.
बसा. कसं काय येणं झालं? मुलाला भेटा भेटा असं वाटलं. हो का?
कसं शिकवायला मग शिक्षक शाळेत? मुलं मुलं कमी जास्त आले का?
हो, थोडेसे कमी जास्त व्हायले तर. अध्यक्ष साहेब, थोडस प्रयत्न करा ना, मुलं कमी जास्त शाळेत येत नाही.
घरी जाऊन त्यांच्या तुला सांगतात आई बापाला. मी आणि सरपंच गावात सांग सांगतो की एक पालकाची बैठक घ्या घ्यावं स- आणि सर्वांना आपले आपले आपापले मुलं शाळेत पाठवा म्हणून सांगतात.
असे सहकार्य राहिले तर तुमचं आम्ही शाळेला मुलं चांगले करू, त्यांची गुणवत्ता वाढू. बऱ्याच सरपंच ताई, आमची एक समस्या आहे.
काय समस्या आहे?
आमच्या इथे
नमस्कार सरपंच अध्यक्ष.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार मु- मुख्याध्यापक.
नमस्कार.
बसा बसा सर.
काय चर्चा चालू आहे तुमची?
नाही, काय नाही, ते बाथरूमचं ते बांधायचं होतं, त्याचं ते म्हणाले इथं शाळेमध्ये काय की मुलाची शौचालय आहे, मुलीची शौचालय आहे.
बरं का? सरपंच साहेब, अध्यक्ष साहेब, तुम्हाला विनंती करतो की अ, आमची शाळा खूप श- छान आहे का?
छान आहे.
ते तुम्ही आम्हाला सहकार्य करत जा. आमच्या शाळेला हापसाला तप तकलीफ जाईल जायली, तुम्ही तुम्ही नाही की आम्हाला हापसा बांधून द्या.
हो, आम्ही आमचा नाही बोरवेलचं. आम्ही गे- मी आणि सरपंच गेलो होतो किनवटला त्या साहेबाकडे. साहेब मला दोन तीन दिवसात ना बांधून देते मला.
बरं का?
आम्हाला आमच्या सहकार्यासाठी तुम्ही राहसाल का?
हो. हो.
ठीक आहे. ताई आपलं मनोमत व्यक्त करणार आहे.
आज Z P C P S Patoda Khurd ह्या शाळेत स्कूल डे घेतले आहेत, तर मला खूप छान वाटलं. अशीच आपली शाळा सुंदर राहावी आणि स्वच्छ राहावी. मी आज वर्ग दुसरीला शिकवलो आणि विषय गणित शिकवलं. आज मुलं लई छान शिकले आणि
स्कूल डे घेतला म्हणून मला लई छान वाटला. मी सगळ्याला पाणी दिलो.
समजून सांगलं, आनंद वाटला. माझा मुलगा एक कुणाल एक शाळेत आहे, तर ती हुशार झाला.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या शाळेचा मी अध्यक्ष आहो. आम्ही शा मी आणि मी आणि मी आणि सरपंच शाळेत आले होते भेट द्यायला. मला या शाळा लई चांगली वाटली. मी शाळा जाऊ जाऊ बघलो कसं शिकवायला शिक्षक शिक्षक लई भारी शिकवायला होते. मास्तरांनी आम्हाला दोन समस्या सांगले. असं बाथरूमचं एवढे बोलून माझे दोन शब्द समोर जे ते दोन संख्या आम्ही किनवटला जाऊन ऑफिसमध्ये सोडवणार आहोत.
प्रमुख सर एक दोन शब्द बोलणार आहे.
आपल्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा. येथील स्कूल डे घेण्यात आलेला आहे. तरी खूप छान स्कूल डे झालेला आहे. तरी मी वर्गात पाहिलो, सगळे मुलं प्रश्न उत- उत्तर देता आलं.
वर्गात शुभम पवार हे वर्ग शिक्षक आले होते. आम्हाला त्यांनी गुणाकार शिकवले आणि समजून सांगले होते. तर ते विशाखाताईने सगळ्याला समजून सांगले की कोणीही भांडण करू नये आणि मैत्रिणीसारखे राहावं. माझे दोन शब्द संपले.
पाटोदा खुर्द आज येथे स्कूल डे स्कूल डे घेण्यात आले. त्यामध्ये आमच्या वर्गात वर्ग चौथा आधी विषयी आले होते. त्यांनी आम्हाला बेरीज वजाबाकी शिकवले आणि समजून सांगले. नंतर शुभम संतोष पवार हे सर आले होते. त्यांनी आम्हाला गुणाकार भागाकार समजून शिकवले.
घेण्यात आले आहे. पहिल्यांदा आमचे वर्ग शिक्षक राठोड सर आम्हाला शिकवले. आम्हाला आम्ही त्याला प्रश्न विचारले, त्यांनी आम्हाला उत्तर समजून सांगितले आणि उतारा पण दिले आम्हाला लिहायला. नंतर हमेशा सांगितले.
त्यांना मी हिंदीचा हिंदीचा धडा शिकवला, तर त्यांना प्रश्न विचारले तर ते दोघ त्यांनी प्रश्नाचे उत्तरे दिले. तर मला टीचर बनून एवढं चांगलं वाटलं होतं.
शाळा प्राथमिक स्वयंशासन दिन घेण्यात आला आणि आणि ह्याच्यात सहभाग घेतले म्हणून मी त्यांचे पण आभार व्यक्त करतो आणि हे बोलून मी माझे कार्यक्रम संपवितो. जय हिंद.